काय वाटतं, लव्ह मॅरेज का arrange marriage?
Love marriage.
Love marriage का लव्ह मॅरेज?
दोघांची संमती नव्हते ना, ते आपल्याला माहीत असते सगळं.
मला असं वाटतं की अरेंज marriage, कारण आपल्या कुटुंबातून आलेला निर्णय किंवा आपल्या आईवडिलांनी जो निर्णय घेतलेला असतो तो आपल्यासाठी कायम योग्यच असा असतो. त्यामुळे एकंदरीत आपल्या कुटुंबाकडून आलेला निर्णय, त्याचबरोबर त्यामध्ये आपलंही पार्टिसिपेशन असतंच, त्यामुळे आपल्याही त्यामध्ये विचारांची दखल घेतली जाते, आपलंही त्यामध्ये पार्टिसिपेशन असतं, आपल्या आईवडिलांचंही पार्टिसिपेशन असतं. त्यामुळे एकंदरीत त्यातून आलेला जो निर्णय तो कधीही चांगलाच असतो आणि त्यातून चांगलंच घडणार असतं. त्यामुळे मला असं वाटतं की अरेंज मॅरेज.
तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
का? marriage आणि अरेंज मॅरेज आहे
लव्ह मॅरेजच ठीक आहे, कारण दोघांच्या संमतीने लग्न झालंच पाहिजे.
ओके.
यामध्ये पालकांचा विचार केला नाही जात.
लव्ह मॅरेज का arrange marriage?
Arrange marriage.
I guess love marriage असो किंवा अरेंज असो, शेवटी ते पार्टनर्सवर डिपेंड करतं तुम्ही कसं डील करताय relationship मध्ये.
आणि लव्ह मॅरेज पण असे मी कितीतरी उदाहरण बघितलेत की लग्नानंतर त्यांचे डिवोर्स झालेले आहेत.
लव्ह मॅरेज परमनंट असावं का नसावं?
ऑफकोर्स परमनंट असावं.
नमस्कार मंडळी, संचित TV news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पूर्वी कसं असायचं माहितीये का, आई वडील म्हणतील तीच जोडी कन्फर्म असायची, पण आता मात्र काय बदललंय, मुलांनाही आवडीनिवडी आहेत आणि त्यामधूनच समोर येतो तो विषय म्हणजे लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज. आणि याचबद्दल आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत JA college सांगलीमधून. आणि हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण शेवट आहे काहीतरी खास, काहीतरी विलक्षण आणि काहीतरी भन्नाट. चला तर मग जाऊया आपण आपल्या विषयाकडे. तर तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज केली पाहिजे का अरेंज मॅरेज केली पाहिजे?
Love marriage.
Love marriage.
मोठं ना.
Love marriage.
का लव्ह मॅरेज केली पाहिजे?
लव्ह मॅरेज केलं तर आपल्याला हवं ते पार्टनर भेटते.
हवं ते पार्टनर भेटते. बरं, हवं ते पार्टनर कसं असलं पाहिजे?
लॉयल असली पाहिजे.
मोठ्यानं.
लॉयल असली पाहिजे.
हवं ते पार्टनर कसं असले पाहिजे?
लॉयल्टी.
लॉयल्टी असली पाहिजे. पार्टनर कसा असला पाहिजे?
ट्रस्टवर्दी.
लव्ह मॅरेज करायचे का अरेंज? लव्ह मॅरेज करायचे का अरेंज मॅरेज करायचे?
ते तसं काही नाही आहे.
पार्टनर कसा असला पाहिजे?
Loyal and trustworthy.
मला असं वाटतं की अरेंज marriage, कारण आपल्या कुटुंबातून आलेला निर्णय किंवा आपल्या आईवडिलांनी जो निर्णय घेतलेला असतो तो आपल्यासाठी कायम योग्यच असा असतो. त्यामुळे एकंदरीत आपल्या कुटुंबाकडून आलेला निर्णय, त्याचबरोबर त्यामध्ये आपलंही पार्टिसिपेशन असतंच, त्यामुळे आपल्याही त्यामध्ये विचारांची दखल घेतली जाते, आपलंही त्यामध्ये पार्टिसिपेशन असतं, आपल्या आईवडिलांचंही पार्टिसिपेशन असतं.
त्यामुळे एकंदरीत त्यातून आलेला जो निर्णय तो कधीही चांगलाच असतो आणि त्यातून चांगलंच घडणार असतं. त्यामुळे मला असं वाटतं की अरेंज मॅरेज.
अरेंज मॅरेज केल्यानंतर न दोघे पार्टनर सुखी असतील असं तुम्हाला वाटतं का?
हो, असतील, कारण अरेंज मॅरेजमध्ये दोन्हीही पार्टनर्सना आता सध्या बोलण्याची सुद्धा मुभा दिली जाते. त्यामध्ये त्यांचे विचार ते व्यक्त करू शकतात. पुढच्या भविष्यामध्ये अडचणी असतील किंवा ज्या काही यांच्या अपेक्षा, मुलाच्या काय अपेक्षा असतील किंवा मुलीच्याही काय अपेक्षा असतील, ते आपापसात बोलू शकतात. आणि ती मुभा आता मुलींना दिलेली आहे, मुलांना सुद्धा आहे, त्यांना आपापसात बोलता येऊ शकतं. त्यामुळं पुढच्या भविष्याचा ते विचार करू शकतात आणि बोलू शकतात.
अरेंज मॅरेज झाल्यानंतर सगळ्यात जास्त ॲडजस्ट कुणाला करायला लागतं, मुलींना का मुलांना?
असं काही नाही, कारण आताच्या जगामध्ये कसं आहे, मुली तेवढ्या शिकलेल्या आहेत, म्हणजे स्त्रियांच्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आता मुली काम करताना दिसत आहेत. त्यामुळे मुली असतील किंवा मुलं, दोघांनाही ॲडजस्टमेंटमध्ये कोण तडजोड करण्यास असं आता शक्य होत नाही, कारण की मुलंही इतकं जास्त माघार घेऊ शकतात किंवा मुलीही नाहीत, कारण आता त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. त्यामुळे दोघांनीही एकमेकांना समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते अरेंज मॅरेजमध्ये नक्की घडून येणार असं मला वाटतं.
ओके, तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज का arrange marriage?
Love marriage.
Love marriage का? लव्ह मॅरेज काय असेल तर उत्तर?
दोघांची संमती नव्हते ना, ते आपल्याला माहीत असते सगळं.
बाकी लाईफ?
आपला लाईफ पार्टनर आपल्याला हवा तसा मिळतो, त्यामुळे लव्ह मॅरेज.
लव्ह मॅरेज झाल्यानंतर ना घरच्यांची संमती मिळेल?
मिळेल.
100%?
हो.
ओके. लव्ह मॅरेज का arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage का?
कारण घरच्यांची सहमती असते, त्यामुळं वडिलांची आणि आई वडिलांची दोघांची सहमती असल्यामुळं.
ओके. लव्ह मॅरेज का arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. उत्तर, अरेंज मॅरेज करायला का आवडेल?
घरच्यांची.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
असं काही नाही, दोघांचं पण लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज असं नाही. जसं मॅडमनी बोलल्या की आता, जसं मॅडमनी आता बोलल्या की घरचे जे ठरवतील तसंच करू किंवा घरचे जसं ठरवतील तसं आपण लग्न करू आणि घरच्यांचा निर्णय कधी चुकणार नाही. जर समजा ती बाहेर मुलासोबत रिलेशनमध्ये असेल तर ज्यावेळी ते रिलेशनमध्ये जात होते त्यावेळी घरच्यांचा विचार केला नाही का तिनं? मग त्यावेळी तिनं हा का निर्णय घेतला की अरेंजच मॅरेज ठीक आहे?
विषय विषय फक्त लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज आहे, relationship.
लव्ह मॅरेजच ठीक आहे, कारण दोघांच्या संमतीने लग्न झालंच पाहिजे.
ओके.
यामध्ये पालकांचा विचार केला नाही जात.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
का अरेंज मॅरेज केली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
कारण आत्ताच्या चालू सीझनला म्हणजे आता ह्या पिढीला कसं आहे म्हणजे अरे ते आत्ताच्या ह्याला की अरेंज मॅरेज हे शेवटपर्यंत साथ दिले जाते किंवा लव्ह मॅरेजमध्ये आता कसं होतं आहे, लग्न होतं आहे, कोर्ट मॅरेज करतात, पळून जातात, पण त्या ह्याच्यातनं ते परत हे पूर्ण शेवटपर्यंत साथ दिली जात नाही लव्ह मॅरेजमध्ये, त्यामुळे अरेंज मॅरेज.
विवाह ही अशी अवस्था आहे किंवा अशी आपल्या आयुष्यातील घटना आहे. तारुण्य अवस्थेत सगळ्यांना ओढ असते ती आपल्या विवाहाची. दोन मनांना एकत्र करण्याचा परंपरा म्हणजे विवाह. मग तुम्ही लव्ह मॅरेज किंवा करा किंवा अरेंज मॅरेज करा, माझ्या मते तर विवाह करताना प्रेम असण्यापेक्षा दोघांचा एकमेकांवर विश्वास असणे अतिशय गरजेचं आहे. विश्वास म्हणजे पुढला व्यक्ती आपल्याला पटणार नाही अशी कुठली गोष्ट करणारच नाही, हा विश्वास असणे आपल्या आयुष्यात असणे महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रेमापेक्षा विश्वास हा महत्त्वाची गोष्ट आहे. आता लव्ह मॅरेज किंवा करा किंवा अरेंज मॅरेज करा, आपण पूर्वीच्या काळी बघत होतो लव्ह मॅरेज पण होत होती आणि अरेंज मॅरेज पण होत होती, परंतु जास्त टिकत कोणती होती? अरेंज मॅरेज. आणि लव्ह मॅरेज पण टिकतात, नाही असे नाही, परंतु त्या दोन्ही जे टिकतात त्यात विश्वास हा महत्त्वाची गोष्ट आहे असं माझ्या मते वाटते.
तुम्हाला काय वाटतं, लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज.
का का अरेंज मॅरेज वाटतंय?
कारण मला योग्य अरेंज मॅरेज वाटते.
बाकी काय नाही. लव्ह मॅरेज करायला आवडेल का arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage का?
ते पालकासोबत आणि काय म्हणतात त्याला, तिने आयुष्यात आपल्यासाठी एवढं केलेलं आहे, त्यांच्यासाठी पण जरा विचार करायला पाहिजे.
लव्ह मॅरेज करायला आवडेल का अरेंज मॅरेज?
अरेंज मॅरेज.
का?
कारण अरेंज मॅरेजमध्ये दोघांची संमती असते ना, पालकांची.
पुढच्या शिका.
मग काही वेळी दोघांना एकत्र करून बोलताही येतं. काही ठिकाणी कळत नाही. जसं तो मगाशी म्हणला ना दादा, की दोघां एकामेकाच्या संमतीने सांगता येतं. मग त्यांचं काही बाहेर कुणाचे काही संबंध असतील नसतील ते काय आपल्याला माहीत नसतात दोघांविषयी. मग दोघांनाही बोलता येतात ना. मग ते अशा वेळी आपलं लग्न असतं, त्या ठिकाणी आपण लग्नात असतो, त्या टाईम म्हणतात मुलगी पळून गेली, ते आपल्याही समाजाची काहीतरी आपली इज्जत असते ना. त्या टायमाला आपण काही कुणाला सांगता शकत नाही. मग ज्यावेळी ज्या ठिकाणी आपण सांगतो त्यावेळी त्यांचा बी विचार केला पाहिजे त्यांनी, आपण काय आहे, काय नाही.
बरोबर आहे.
एवढीच माझी इच्छा आहे की अरेंज मॅरेज केलं पाहिजे दोघांच्या संमत.
लव्ह मॅरेज का arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage का?
मला इथं असं एक उदाहरण द्यायचं आहे की नारळ फोडल्यावरच कळतं की नारळ खराब आहे की चांगला आहे. तसंच लग्न झाल्यावरच कळतं की आपला लाईफ पार्टनर कसा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या कुटुंबाने जो निवडलेला लाईफ पार्टनर असेल तो माझ्यासाठी योग्य असेल. आणि लव्ह मॅरेज पण असे मी कितीतरी उदाहरण बघितलेत की लग्नानंतर त्यांचे डिवोर्स झालेले आहेत. त्यामुळे मी अरेंज मॅरेजला प्रेफरन्स.
प्रेम अस्तित्वात असतं का नसतं?
असतं.
लग्नानंतर ना प्रेम होतच का?
Depends on.
लव्ह मॅरेज का arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage का?
कारण आपल्या घरच्यांनी आपल्यासाठी योग्य निर्णय घेतलेला असतो आणि आपण दरवेळी असं लव मॅरेज करताना कसं आपली लाईफ पार्टनरची कास्ट वेगळी असते, मग ते घरच्यांना पटत नाही. मग त्यांच्याही मनाचा विचार केला पाहिजे, त्यांच्याही मनाचा विचार केला पाहिजे आणि कसं घरचे आपल्या चांगल्यासाठीच विचार करतात, मग त्यांच्या आवडीनुसार arrange marriage.
आवाज.
I guess love marriage असो किंवा अरेंज असो, शेवटी ते पार्टनर्सवर डिपेंड करतं तुम्ही कसं डील करताय relationship मध्ये. आजकाल जेन्झी वर्ल्डमध्ये आपण बघतोय की मोस्ट ऑफ the preferable हे लव्ह मॅरेज केलं जातं. पण जर घरातल्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू बघितला तर त्यांचं एक असतं की बाबा आपल्या लाईफसाठी किंवा आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, सिक्युरिटी ही मस्ट आहे. मग ते लोक त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने गोष्टी विचार करून मग आपण अरेंज मॅरेजकडे जास्त वळलेलं बघतो आजकाल. बट I guess की कम्पॅटेबिलिटी असणं, ट्रान्सपरन्सी असणं, हे कुठलंही रिलेशन असो, एस्पेशली आईवडिलांनंतर जर एखादी मुलगी रिलाय करते तर मोस्टली ते आपला हजबंडच असतो. सो मग त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असणं, ह्या गोष्टी हळूहळू डेव्हलप होतात. मग तुम्ही जर अरेंज मॅरेजकडे बघताय तर लव्ह मॅरेजमध्ये ह्या गोष्टी ऑलरेडी तुम्ही तुम्ही असता त्या पार्टनरसोबत, तुम्हाला माहिती आहे तो पार्टनर काय आहे, कसा आहे. सो I guess की लव्ह मॅरेज असो किंवा अरेंज असो, ते डिपेंड्स करतं की आपण एकमेकांना किती कम्फर्ट फील करवतोय किंवा आपलं रिलेशन आपण कुठल्या लेवलपर्यंत आपण ट्रान्सपरन्सी ठेवतोय, मेंटेन करतोय. सो I guess ते लव्ह असो किंवा अरेंज असो, ते पार्टनर्सवर डिपेंड तेवढं रिलाय करतं की एक्झॅक्टली आपल्याला आपलं फ्युचर कसं हवं आहे, आपण काय दिलं पाहिजे समोरच्याला की आपला पार्टनर आपल्याशी तेवढा जास्त एक बोलतो ना की कम्फर्टेबल असेल. सो I guess depends करतं की ते कसं आहे इंडिव्हिज्युअलवरती.
लव्ह मॅरेज करायला आवडेल का अरेंज मॅरेज?
आता माझं असं म्हणणं आहे की लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेजपेक्षा तुम्ही आता एक रिसेंट केस बघितला असेल, अतुल सुभाषचं बँगलोरमध्ये झालेलं की मेल जेनोसाईडवरती.
सगळे सांगा.
आजकाल marriage कसं झालेलं आहे की जेव्हा आधीच्या काळात marriage कसं होतं की एक कमिटमेंट होतं, लाईफ टाईम कमिटमेंट, की एकदा आपण लग्न केलं की आपण सॅक्रिफायसेस करायचे, एकमेकाला ओळखून घ्यायचं, एकमेकाला जाणून घ्यायचं आणि त्यानुसार आपण कॉम्प्रोमाइज करायचे की तुला हे आवडत असेल तर ठीक आहे वगैरे. पण आजकाल असं कसं झालेलं आहे की सगळी फक्त आपापलं बघायला लागलेत की मला हे आवडतं, हे माझं फ्रेंड सर्कल आहे आणि हे तुला, आणि आपल्या पार्टनरशी एक्सपेक्टेशन ठेवतात की मला जे आवडतं ते तू तसं करायला हवंस. पण आणि त्याचमुळं जे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावरती जे अनरिअलिस्टिक कंटेंट जे दाखवलं जातं त्याच्यामुळं त्या पर्सनवरती अफेक्ट होतं आणि त्यामुळं ते असे एक्सपेक्टेशन्स ठेवतात आपल्या पार्टनरशी की जे मी सोशल मीडियावरती बघितलंय तसं तू तसं करावंस, आणि त्याच्यामुळे त्यांचे नीड फुलफिलमेंट होत नाहीत आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मोस्ट केसेसमध्ये डिवोर्स किंवा भांडणं यामुळे होतात. सो माझं असं मत आहे की love marriage is good because लग्नाच्या आधी तुम्ही एकमेकाला जाणून घ्यायचं तुम्हाला टाईम मिळतं. अरेंज मॅरेजमध्ये कसं होतं की तेवढं जे 2-3 दिवसाचं जे स्पॅन आहे ओळखून घ्यायचं, त्याच्यामध्ये फक्त तुम्ही चांगलं साईड बघता, त्यामध्ये वाईट साईड बघण्याचं तुम्हाला वेळ किंवा टाईमच भेटत नाही. सो असं वाटतं की अरेंज मॅरेज म्हणजे एक असं पडदा आहे ज्याच्यामध्ये फक्त तुम्हाला चांगल्या गोष्टीच दाखवल्या जातात, त्याच्या पाठीमागच्या वाईट गोष्टी तुम्हाला दाखवलंच जात नाही.
म्हणजे लव्ह मॅरेज करायचं आहे पण ॲडजस्टमेंट करायची नाही आणि टेम्पररी सोडून परमनंट गोष्टीकडे लक्ष द्यायचं, बरोबर का?
ना ना ना, मी काय
लव्ह मॅरेज परमनंट असावं का नसावं?
ऑफकोर्स परमनंट असावं ना.
तेच विचारलेलं मी. तर आपण पाहिलं लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज या प्रश्नाला आपण सामाजिक स्वरूपाने पाहिलं आहे. यामधूनच आपल्याला संदेश असा मिळतो की आयुष्य म्हणजे शेवटी तडजोड आलीच. लग्न कोणतंही करा, ते टेम्पररी नसून परमनंट असायला पाहिजे. आपण याच्यावरती अनेकांची मते जाणून घेतली, तर तुमचं मत काय नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण नक्कीच नंतर भेटूया नवीन सामाजिक प्रश्नासोबत. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news.